हो का मैत्रिणी, आज आम्ही म्हणजे हा व्हिडिओ पौष पौर्णिमेचा आहे, पण काल संक्रांत असल्यामुळे काल संक्रांतीचा व्हिडिओ सोडला आणि हा पौष पौर्णिमाचा व्हिडिओ आपल्याकडे होता एक्स्ट्रा म्हणून आज सोडलेला आहे. आणि तो का इकडं अशा मस्तपैकी मांढर मांढरला गेलेले सगळे अशा देवे घेऊन. आणि ह्या चार देव्या आपल्या गावात म्हणजे एका टेम्पोमध्ये गेलेली नसी सगळी, आणि तिथल्या देवा होत्या आणि इतकी गर्दी होती ना तिथं. अख्खं तुम्हाला दिसत असेल मंदिराला बाहेरनं फुलं वगैरे लावलं आणि त्याच्या त्याच्यामध्येच अशी डिझाईन करून लिहिलेली. आणि तिकडच्या देव्या देवी इकडच्या आपल्या मम्मीचे गुरु आहेत ना त्यांची देवी आहे ही. आणि आमच्या वस्तूला पण तिथे दोन देव्या होत्या. आणि इथं मांडल्या तो काय चार देवा त्या आमच्या म्हणजे आमच्या इथल्या आहेत. आणि भारी भारी देवा होत्या लय, आणि प्रत्येक प्रकारच्या देवा होत्या. म्हणजे अशा म्हणजे अशा मोठ्या उंच किंवा अशी महाकाली टाईप पण हो का ही देवी एक इकडं, ही साधी आणि ही अशी महाकाली देवी टाईप आहे ही देवी, कसली भारी आहे. आणि तर असं होतं. आणि लय म्हणजे मम्मी मम्मी गेली ना, आणि मम्मी घरी आल्यावर सांगत होती किती गर्दी किती गर्दी होती असं तसं. आणि मोठ्या म्हणजे मोठ्यातली मोठी आणि छोट्यातली छोटी सगळ्या देव्या इथं होत्या. आणि मम्मी एकटीच गेलेली आमच्या इथल्या, आमच्या इथलं पिकअप गेलेलं ना चै काय देवीच्या यात्रेला पुन पौष पौर्णिमेला. हां मग गेले ना अशी दुकानं एवढी नाही मला दिसत आहेत तिथं, एवढी नाही दुकानं, पण तरी शिवला नाही काय आणलं, कारण आता एवढ्या गर्दीतनं कुठं आणत बसायचं. आणि असं चाललेलं आमचं. तर मम्मी इकडून मम्मीला म्हणलं थोडंसं शूट करून आण, मग मम्मीने आणलेलं आणि लय गर्दी होती त्यामुळं एवढं काय तुम्हाला दिसत नसेल. आणि प्रत जिकडं बघावं तिकडं नुसतं देवाच दिसायच्या आता इथं पण आणि पुढं पण. आणि मंदिरामध्ये तर काय आतमध्ये जायला हेच नव्हतं. हो का इकडं पण अख्खे देवार आहेत असं डोक्यावर घेऊन चाललेत. नग ते माग कसला मोठा आहे हा तर, मोठं मोठे देवार आहेत. असं छोट्या छोट्या देवा घ्यायला काय नाही वाटत, पण ते एवढे मोठे देवी असल्या अरे चाललेलं असं. आणि इकडं असं हा देवीचे वेण आहे तिथं असे काय म्हणतात आंबाड गंगावन गंगवन होते गंगवन. मग अख्खे तसेच आहेत अख्खं अख्खे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत तर त्याच आहेत. तर अशा मस्तपैकी अशी तुम्हाला घर बसल्या पौष पौर्णिमा बघायला भेटती. तर चॅनलवर नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण शेवट आपण अंगात ते आलेलं ना त्यांच्या ते पण दाखवले. आणि इथं घड्याळ घ्यायला थांबलेले आंटीला घड्याळ घ्यायची होती दहा. आणि मग या इकडं रोडला आलेलं ना तेव्हा इथं मग देवे घेऊन थांबलेल्या, तर त्या आहेत दोन देव्या. आणि आता तुम्हाला पुढे वेगळा व्हिडिओ बघायला भेटेल.
मोबाईल करू हा कोणता मामा.